नमस्कार, Aswad Marathi Recipes आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आतून मऊ आणि बाहेरून कुरकुरीत असा मेदू वडा कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी मी इथं रात्रभर उडदाची डाळ भिजत लावली होती. तुम्ही बघू शकता डाळ मस्त भिजली आहे. आता ही डाळ आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. मी इथं डाळ मिक्सरला बारीक करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी डाळ वाटली गेली आहे. यामध्ये मी फक्त 2 चमचे पाण्याचा वापर केला आहे आणि ही डाळ मिक्सरला मी बारीक करून घेतली आहे. आता ही डाळ आपण एका भांड्यात काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपल्याला सगळी डाळ मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. मी इथं सगळी डाळ मऊसूद अशी मिक्सरला बारीक करून घेतली आहे. आता ही डाळ आपण एकसारखी एका दिशेने चांगली फेटून घ्यायची आहे. जोपर्यंत या डाळीचा कलर पांढरा शुभ्र होत नाही तोपर्यंत आपल्याला ही डाळ फेटायची आहे. फेटल्यामुळे हे पीठ खूप हलके फुलके होते, त्यामुळे वडा आतून मऊ आणि बाहेरून मस्त असा कुरकुरीत बनतो. अशा पद्धतीने आपल्याला सगळी डाळ फेटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही डाळ आपल्याला 15-20 मिनिट चांगली फेटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता डाळीचा कलर पांढरा शुभ्र असा झाला आहे आणि पीठ पण मस्त असे हलके झाले आहे. आता हे चेक करण्यासाठी आपण एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये हे पीठ टाकून बघूया. जर का हे पीठ वर तरंगले तर समजून जायचं की आपलं पीठ चांगलं फेटून झालं आहे. तुम्ही बघू शकता पीठ पाण्यावर तरंगत आहे, म्हणजे आपलं हे पीठ चांगलं फेटलं गेलं आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे तांदळाचं पीठ टाकूया. तांदळाच्या पिठामुळे वडे मस्त असे कुरकुरीत होतात. यामध्येच आपण बारीक चिरलेले 2 कांदे टाकूया. त्याचबरोबर यामध्ये बारीक चिरलेला कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. 1 चमचा जिरे टाकूया. पिठामध्ये आता कांदा कोथिंबीर चांगलं मिक्स करून घेऊया. नेहमी लक्षात ठेवायचं, पीठ फेटून झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता यासारखे जिन्नस जे काय आहेत ते पीठ फेटून झाल्यावरच यामध्ये टाकायचे, नाहीतर हे पीठ आपल्याला चांगलं फेटता येत नाही आणि वडा हलका होत नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया.
आता हे पण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण वडा बनवूया. वडा बनवण्यासाठी अशा प्रकारची एक पळी घेऊन त्याला पाणी लावूया आणि त्यावर असं थोडंसं पीठ ठेवायचं आणि त्याला मध्ये असं होल करायचं. होल करून झाला की मस्त असं आता हे पळीच्या साहाय्याने तेलामध्ये सोडायचं. पळीला पाणी लावलेलं असल्यामुळे वडा तेलामध्ये इझिली सोडला जातो. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला वडा सोडायचा आहे. अशा पद्धतीनेच आपण दुसरा वडा पण तयार करून घेऊया आणि तो पण आपण तेलामध्ये सोडूया. तुम्ही बघू शकता किती इझिली हा वडा तेलामध्ये सोडला जातोय. वडा बनवताना प्रत्येक वेळेस पळीला पाणी लावून त्यावर अशा पद्धतीने पीठ ठेवून मध्ये होल करून हे वडे आपल्याला बनवायचे आहेत. आता हा वडा आपण तेलामध्ये सोडूया. अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता पाणी लावल्यामुळे हा वडा तेलामध्ये इझिली सोडला जातो. त्यामुळे प्रत्येक वेळेस या पळीला आपण पाणी लावायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा वडा तयार करायचा आहे. जेवढे वडे आपल्याला तेलामध्ये सोडता येतील तेवढे वडेच आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. मी इथं 5 वडे तेलामध्ये सोडले आहेत. वड्यांची एक बाजू चांगली लालसर अशी तळली गेली आहे, ते आपण पलटी करून घेऊया. पीठ चांगलं फेटलं गेल्यामुळे वडे मस्त असे टम फुगले आहेत. अशा पद्धतीनेच आपल्याला हे वडे सगळे एकसारखे सगळ्या बाजूनी लालसर असे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकताय मस्त असे लालसर हे वडे तळले गेले आहेत. सोनेरी असा मस्त कलर आलाय. आता हे वडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे वडे चवीला खूपच छान लागतात, एकदा नक्की बनवून बघा. अशाच पद्धतीने आपण दुसरे वडे पण पळीच्या साहाय्याने तेलामध्ये सोडून घेऊया. तुमच्याकडे अशा पद्धतीची पळी नसेल तर तुम्ही कोणताही मोठा चमचा किंवा चहाच्या गाळणीवर सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे वडे तयार करून तेलामध्ये सोडू शकता. आता सुद्धा मी तेलामध्ये 5 वडे सोडत आहे. आता बाकीचे वडे मस्त असे लालसर तळले गेले आहेत, ते आपण पलटी करून घेऊया.
अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या बाजूने एकसारखे सोनेरी लालसर हे वडे तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने केलेले हे वडे चवीला खूपच छान होतात आणि आतून हे वडे खूपच सॉफ्ट असतात आणि बाहेरून खूप कुरकुरीत मस्त असे हे वडे तयार होतात. हे वडे खोबऱ्याची चटणी किंवा सांबार बरोबर खूप छान लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. वडे मस्त असे तळले गेले आहेत. आता हे वडे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. माझ्या अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण वडे सर्व करूया.